नमस्कार शेतकरी मित्रांनो, संबंध महाराष्ट्रातील शेतकरी ज्या योजनेच्या हप्त्याची, ज्या योजनेच्या जी आरची आतुरतेने वाट पाहत होते, अशा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्या वितरणा संदर्भातील एक महत्त्वाचा असा आता जी आर रात्री म्हणजेच सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्यामुळे आता शेतकऱ्यांना सहाव्या हप्त्याचे वितरण करण्याचा अखेर मार्ग हा मोकळा झालेला आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याची वाट पाहत होते. हप्ता कधी वितरित होणार अशा प्रकारची विचारणा केली जात होती आणि हप्ता वितरित न करण्याचे एक महत्त्वाचे कारण असे होते की म्हणजे जे निधीचं प्राप्त झालेले वितरण अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता वितरित करण्यासाठी आता राज्य सरकारच्या माध्यमातून एक हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी आता मंजुरी दिलेली आहे आणि त्यांच्या संदर्भातील जी आर सुद्धा आता निर्गमित केलेला आहे. तर आता बरेच जण म्हणतील की ह्या जी आर हा निर्गमित करण्यात आलेला निधी वितरण्यास मंजुरी दिलेली, तर मित्रांनो आता सेंट्रलाइज अकाउंटमध्ये वितरण करण्यात आले असून त्यानंतर लगेच शासन ज्यावेळेस म्हणेल त्यावेळेस अगदी एका मिनिटात सुद्धा आता हा निर्णय घेऊन निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आता गुढीपाडव्याचा सण आलेला आहे आणि रमजान ईद सण आलेला आहे. अशा महत्त्वाच्या पार्श्वभूमीवर आता लवकरच आपल्या खात्यावर संपूर्ण हा निधी येईल अशी शक्यता आता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, अशाच आनंदाच्या बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.